नमस्कार मित्रांनो, प्रश्न क्रमांक 1, जास्त गरमी असलेली कशी ओळखावी? या प्रश्नाचे उत्तर आहे मागून जास्त फुगलेली असते. प्रश्न क्रमांक 2, मूच्या कोणत्या बिळात जीभ घालतात? या प्रश्नाचे उत्तर आहे पुढच्या मशीनमध्ये. प्रश्न क्रमांक 3, जमिनीवर झोपल्याने कोणता आजार बरा होतो? या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो, पाठीचा आजार. प्रश्न क्रमांक 4, हॉस्टेलमधील मूचे आंबे मोठाले का झालेले असतात? या प्रश्नाचे उत्तर आहे त्या एकमेकाचे दाबतात यामुळे. प्रश्न क्रमांक 5, वहिन्या मागून करायला का उत्सुक असतात? या प्रश्नाचे उत्तर आहे त्यांना बदल हवा असतो यामुळे. प्रश्न क्रमांक 6, केल्यावर बाई समाधानी न झाल्यास काय करते? या प्रश्नाचे उत्तर आहे चिडचिडेपणा व वादविवाद करते. शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7, हॉटेलमधील स्त्री एकमेकीचे भाकवून काय पाहतात? या प्रश्नाचे उत्तर आहे आनंद व मजा घेण्यासाठी.